नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महत्त्वाची बातमी थेट कोकणातून. शिंदे गटाला मोठा धक्का. शिंदे गटाचे मोठे नेते रामदास कदम. शिंदे गटात कोकणात अंतर्गत वाद वाढले. रामदास कदम यांच्या वक्तव्याने शिंदे गटात पसरली नाराजी. नेमकं झालंय काय आणि का हकालपट्टी होण्याची शक्यता आहे ते आपण सविस्तर बातमी बघूया. रामदास कदम यांनी ठाकरेंशी गद्दारी केली. रामदास कदमांनी नंतर ठाकरेंवर सुद्धा अनेक टीका टिप्पण्या केल्या, खालच्या पातळीवर सुद्धा टीका केली. आता एकनाथ शिंदे यांच्यासोबत काही वर्षापूर्वी गेल्यानंतर आता शिंदे यांच्यावर सुद्धा ते टीका करायला लागले आहेत. कालच पत्रकार परिषद घेऊन त्यांनी एक महत्त्वाचं वाक्य म्हटलं की शिंदे यांनी गुहागर मतदारसंघात त्यांच्या मेहुण्याला तिकीट देऊ नये, त्यांच्या जर मेहुण्याला तिकीट दिलं तर मी त्याचा प्रचार करणार नाही आणि त्यांचा पराभव हा निश्चित होईल असं त्यांनी शिंदेंना म्हटलं व शिंदेंनी घरातल्यांनाच तिकीट देण्याची प्रथा बंद करावी असाही इशारा एकनाथ शिंदे यांना त्यांनी दिला. त्यामुळे येत्या काळात शिंदे यांच्याकडून रामदास कदम यांच्यावर पक्षातून हकालपट्टीची कारणे देऊन हकालपट्टी होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण नेहमीच रामदास कदम हे पक्षातील प्रमुख नेते शिंदेसहित अनेक नेत्यांवर ते खालच्या पातळीवर टीका करत आलेले आहेत. त्यामुळे येत्या काळात रामदास कदमांचे सुपुत्र तर निवडणुकीत हारतीलच, परंतु रामदास कदमांची सुद्धा पक्षातून हकालपट्टी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, रामदास कदम यांची शिंदे गटातून हकालपट्टी व्हावी का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.